आधी आता आम्ही 30च्या वरच्या मुली आल्या प्रेग्नंट होऊन की आम्ही हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणायचो की ही थोडी रिस्क आहे.
रिस्क.
आता आपण म्हणू की 35च्या वरती, कारण ते आता प्रमाणच वाढले. आधी एवढं नसायचं.
सगळ्यांचंच वाढलंय म्हणजे.
काय होतं की 20 ट्वेंटीजमध्ये, लेट ट्वेंटीज म्हणू आपण, 25शी नंतर म्हणा किंवा अर्ली थर्टीजमध्ये जर प्रेग्नन्सी होऊन गेली तर आपलं शरीर त्यावेळेस सगळ्या चेंजेसला पटकन अडॅप्ट होतं, सगळ्या गोष्टी पटकन व्यवस्थित होतात. आणि स्त्रीबीज जे असतं ना, आपल्याला जन्मतः स्त्रीबीज असतं, ते नवीन बनत नाहीत. त्यामुळे ते स्त्रीबीज तुम्हाला मेनोपॉजपर्यंत असतं. तर एवढ्या जुन्या स्त्रीबीजनी प्रेग्नन्सी राहिली की प्रेग्नन्सीत कॉम्प्लिकेशन होण्याची भीती असते. त्यामुळे जेवढ्या लवकर तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करणार तेवढी हेल्दी प्रेग्नन्सी राहते, कॉम्प्लिकेशन्स कमी होतात. आणि 35शी नंतर नॉर्मली पण आपल्या हेल्थमध्ये डायबिटीज होऊ शकतो, बीपीचा त्रास होऊ शकतो, ह्याचं प्रमाण प्रेग्नन्सीमध्ये वाढतं. मग प्रेग्नन्सीतले ते कॉम्प्लिकेशन प्लस बाळाचे कॉम्प्लिकेशन ह्याचं प्रमाण 35शी नंतर डेफिनेटली वाढतं. त्यामुळे मी म्हणेल की ठीक आहे, तुम्ही 25 असताना नका प्रेग्नन्सी प्लॅन करू, पण ॲटलिस्ट 30s, 28, 29, 30 वर्षापर्यंत तरी.